नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण सराव संच 1.3 मधील क्रेमरच्या पद्धतीने काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच 1.3 मधील पहिल्या आणि दुसऱ्या उदाहरणाचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. पुढील उदाहरणासाठी आपण बघूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं तिसऱ्यामधील पहिलं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो. पहिल्या गणितामध्ये पहिलं समीकरण आहे 3x वजा 4y बरोबर 10 आणि दुसरं समीकरण आहे विद्यार्थी मित्रांनो 4x अधिक 3y बरोबर 5. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या दोन्ही समीकरणाची सामान्य रूपामध्ये आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. मग सामान्य रूपात मांडणी करायची. मग सामान्य रूप म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, या समीकरणाचं सामान्य रूप आहे ax अधिक by बरोबर c. विद्यार्थी मित्रांनो, याची मांडणी म्हणजे सामान्य रूपात मांडणी करून सामान्य रूपात लिहून घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे मांडणी करून घ्यायची. याचं काय करायचं? सामान्य रूपात लिहिणं म्हणजे मांडणी करून घ्यायचं. म्हणजे काय? तर x खाली x आला पाहिजे, 3x वजा 4y बरोबर 10. विद्यार्थी मित्रांनो बघा, x खाली x आला, y खाली y आला. c हे असं पद आहे ज्याला आपण म्हणतो स्थिर पद. मग या स्थिर पदामध्ये आपण a ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 3. b ची किंमत किती आली? 4. c ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो? 10. मग आपण लिहून घेऊया दुसरं समीकरण सुद्धा त्याच पद्धतीने 4x अधिक 3y बरोबर 5. मग आपल्याला a1 बरोबर 3, b1 बरोबर वजा 4 आणि c1 बरोबर 10, a2 बरोबर 4, b2 बरोबर 3 आणि c2 बरोबर 5. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो a1, a2, b1, b2 आणि c1, c2 च्या संख्यांची मांडणी करून घ्यायची. मग आपण ABC ची ज्या पद्धतीने आपण किमती काढल्या होत्या त्याच पद्धतीने आपण a1, a2, b1, b2 आणि c1, c2 अशा पद्धतीने आपण किमती काढल्याच्या नंतर आपल्याला काही फॉर्म्युला विद्यार्थी मित्रांनो, त्या फॉर्म्युला मध्ये ह्या किमती ठेवायच्या. पहिला फॉर्म्युला विद्यार्थी मित्रांनो डी चा फॉर्म्युला काय आहे? तर a1, a2, b1, b2.
A1 A2 B1 B2 मध्ये आपल्याला या किमती ठेवायच्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण A1 आणि A2 च्या किमती ठेवूया, 3 4 आणि B1 B2 च्या किमती आहे विद्यार्थी मित्रांनो 4 आणि 3. आपल्याला आता याला सोडवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला माहित आहे हा A आहे, हा B आहे, हा C आहे आणि D आहे. म्हणजे A गुणिला D, A गुणिला D म्हणजे कोण, तर 3 गुणिला 3 विद्यार्थी मित्रांनो, यांचा एका कंसामध्ये लिहून घ्यायचं, वजा 4 गुणिला वजा 4 विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे B आणि C चा गुणाकार. 3 गुणिला 3 किती विद्यार्थी मित्रांनो? 9, वजा 4 गुणिला वजा 4 म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? वजा 16. आता एक कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, हे चिन्ह कंसाच्या डोक्यावर गेलं म्हणजे काय होतंय, तर वजाचं अधिक होतंय विद्यार्थी मित्रांनो. म्हणून 9 अधिक 16 बरोबर 25 विद्यार्थी मित्रांनो. डी ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो? तर 25. नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो dx. dx बरोबर हा फॉर्म्युला असा आहे विद्यार्थी मित्रांनो, सूत्र म्हणजे C1, हा फॉर्म्युला आहे C1 C2 B1 B2. C1 C2 B1 B2 मध्ये आपण किमती ठेवूया विद्यार्थी मित्रांनो. C1 ची किंमत किती आहे? 10. C2 ची किती आहे? 5. B1 ची किती आहे विद्यार्थी मित्रांनो? वजा 4. B2 ची किती आहे? 3. यालाही याच पद्धतीने सोडवायचं विद्यार्थी मित्रांनो. 10 गुणिला 3 पहिल्या कंसामध्ये वजा 5 गुणिला वजा 4 विद्यार्थी मित्रांनो. 10 गुणिला 3 30 वजा 5 गुणिला 4 वजा 20 व कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे म्हणजे 30 अधिक 20 बरोबर 50 विद्यार्थी मित्रांनो. किती आली किंमत विद्यार्थी मित्रांनो? dx ची किंमत किती आली तर 50. dy विद्यार्थी मित्रांनो, dy बरोबर A1 A2 C1 C2. यामध्ये किमती ठेवूया विद्यार्थी मित्रांनो. A1 ची किंमत आहे 3 आणि A2 ची आहे 4, C1 ची आहे विद्यार्थी मित्रांनो 10 आणि C2 ची किती आहे 5. यांचा गुणाकार करू विद्यार्थी मित्रांनो. 3 गुणिला 5 वजा 4 गुणिला 10, 15 वजा 4 गुणिला 10 40 बरोबर विद्यार्थी मित्रांनो. 15 मधून 40 जात नाही, मग 40 मधून 15 गेले, किती उरले विद्यार्थी मित्रांनो? तर वजा 25. किती उरले? वजा 25. आता हे झालं विद्यार्थी मित्रांनो डी, dx आणि dy ची किंमत. आता आपल्याला मुख्य किंमत काढायची आहे ती म्हणजे x. x ची किंमत काढायची आहे आणि नंतर काढायची विद्यार्थी मित्रांनो y ची किंमत. तर x चा फॉर्म्युला विद्यार्थी मित्रांनो dx छेद d. dx छेद d म्हणजे काय, तर dx ची किंमत आली विद्यार्थी मित्रांनो 50 आणि dy ची किंमत किती आली होती विद्यार्थी मित्रांनो?
25. 50ला जर 25 ने भागितले विद्यार्थी मित्रांनो तर उत्तर किती येतंय? 2. एक्स ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो? 2. Dy बरोबर dx छेद d. मग dx ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? वजा 25. आणि dy ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 25 बरोबर 25 ला जर 25 ने भागितलं तर किती येते विद्यार्थी मित्रांनो? वजा 1. समीकरणाची उकल x, y बरोबर 2, वजा 1 आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण क्रेमरचं पहिलं गणित सोडवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. दुसरं गणित आहे 4x अधिक 3y बरोबर 4x अधिक 3y वजा 4 बरोबर 0. दुसरं समीकरण आहे विद्यार्थी मित्रांनो 6x बरोबर 8 वजा 5y. विद्यार्थी मित्रांनो, याची तुलना म्हणजे याची मांडणी आपल्याला सामान्य रूपामध्ये करायची आहे. आपलं सामान्य रूप काय आहे विद्यार्थी मित्रांनो? Ax अधिक by बरोबर c. सामान्य रूपात मांडणी करून, सामान्य रूपात आपल्याला मांडणी करायची आहे. याला सामान्य रूपात जर लिहिले तर काय होईल विद्यार्थी मित्रांनो? 4x आहे, x खाली x येईल, 3y आहे, परंतु हा जो वजा 4 आहे हा बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे जाईल. म्हणजे कसं होईल विद्यार्थी मित्रांनो? तर अशा पद्धतीने होईल 4x अधिक 3y वजा 4 बरोबर 0 आहे. तर हे वजा 4 तिकडे गेल्यानंतर 4x अधिक 3y बरोबर 4 अशा पद्धतीने होईल विद्यार्थी मित्रांनो. आलं का लक्षात? मग आपण याला मांडणी करून घेऊ विद्यार्थी मित्रांनो. कशा पद्धतीने लिहायचं? 4x अधिक 3y बरोबर 4 अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण याची मांडणी करू शकतो. दुसरा विद्यार्थी मित्रांनो की आपण लिहू शकतो, दुसरा आहे 6x बरोबर 8 वजा 5y. आता याची मांडणी करायची म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, वजा 5 हे उजव्या बाजूचे डाव्या बाजूला आणले तर 6x अधिक 5y बरोबर 8 अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो याची मांडणी होईल. म्हणजे 6x अधिक 5y बरोबर 8 अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो याची मांडणी होईल. मग आपलं सामान्य रूप आपल्याला मिळाल्याच्या नंतर आपण याला सोडवू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला A1 बरोबर 4, B1 बरोबर 3 आणि C1 बरोबर 4, A2 बरोबर 6, B2 बरोबर 5 आणि C2 बरोबर 8 अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण ABC च्या किमती काढू शकतो. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपण ABC च्या किमती काढल्यानंतर आपल्याला D ची किंमत काढायची आहे. D बरोबर A1 A2 B1 B2. मग A1 A2 B1 B2 त्याच पद्धतीने आपल्याला A1 A2 ची किंमत ठेवली तर 4 आणि B2 ची किंमत आहे 6, B1 ची किंमत आहे 3 आणि B2 ची किंमत आहे 5. याला सोडू विद्यार्थी मित्रांनो, 4 गुणेला 5 पहिल्या कंसामध्ये वजा 6 गुणेला 3, 5 चौक 20 विद्यार्थी मित्रांनो आणि सायंत्रिक 18 बरोबर 2. किती आले विद्यार्थी मित्रांनो डी ची किंमत? 2. दुसरा विद्यार्थी मित्रांनो dx बरोबर C1 C2 B1 B2 बरोबर 4 आणि 6 हे A1च्या होत्या किमती. आता आपल्याला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो C1 ची. C1 ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो तर 4, C2 ची किती आहे 8, B1 ची किती आहे तर 3 आणि B2 ची किती आहे 5. विद्यार्थी मित्रांनो 4 गुणेला 5 पहिल्या कंसामध्ये वजा 8 गुणेला 3 दुसऱ्या कंसामध्ये, 5 चौक 20 वजा 8 त्रिक 24. विद्यार्थी मित्रांनो 20 मधून 24 जात नाही म्हणून 24 मधून 20 काढले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं, 24 मधून 20 गेले 4 राहिले, म्हणजे राहिले किती विद्यार्थी मित्रांनो वजा 4. dy बरोबर A1 A2 C1 C2. A1 A2 म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो 4 आणि 6 आणि C1 म्हणजे किती तर 4 आणि 8. विद्यार्थी मित्रांनो पहिल्या कंसामध्ये 4 गुणेला 8 वजा 6 गुणेला 4 दुसऱ्या कंसामध्ये, 4 8 32 वजा 6 चौक 24. विद्यार्थी मित्रांनो 32 मधून 24 गेले किती राहिले?
किती राहिले विद्यार्थी मित्रांनो? 8 राहिले. किती? 8. चला आता विद्यार्थी मित्रांनो, आपलं dx dy आणि d च्या किमती निघाल्याच्या नंतर आपल्याला x बरोबर dx छेद d म्हणजे आपल्याला x च्या किमती काढायची. X ची किंमत काढत असताना x बरोबर dx म्हणजे किती विद्यार्थी मित्रांनो? तर वजा 4 आणि d म्हणजे किती? तर 2 बरोबर वजा 1. X ची किंमत किती आली विद्यार्थी मित्रांनो? वजा 1. Y बरोबर dy बरोबर d, dy ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 8 आणि d ची किंमत किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 2 बरोबर 4. अशा पद्धतीने x आणि y च्या किमती आपण काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण या क्रेमर्सच्या पद्धतीमध्ये आपण हा फॉर्म्युला शिकलेलो की d comma dx dy x y, x y च्या किमती या d, dx आणि dy या फॉर्म्युल्यानुसार निघतात. मग विद्यार्थी मित्रांनो, d, dx आणि dy याचा आपल्याला फॉर्म्युला पाठ करायचा आहे, पण फॉर्म्युला रटून आपल्याला चालत नाही. तर याच्यासाठी आपल्याकडे एक सोपी पद्धत आहे विद्यार्थी मित्रांनो. लक्षात असू द्या की आपल्याला फक्त एक कोड पाठ करायचा आहे. तो कोड आहे 12 32 13. विद्यार्थी मित्रांनो, हा कोड आपण लक्षात ठेवला तर आपल्याला सूत्र लिहायला सोपं जातंय. मग हे सूत्र कसं लिहायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, ए म्हणजे काय? तर ए म्हणजे 1, बी म्हणजे काय? तर 2 आणि सी म्हणजे काय? तर 3. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला सूत्रामध्ये काय आहे? याचे 3 गट पाडून घ्यायचे. पहिल्या याचा पाडायचा डी चा, तो म्हणजे 12 आणि dx चा गट पाडायचा तो म्हणजे 32 आणि dy चा गट पाडायचा विद्यार्थी मित्रांनो 13. म्हणजे ए म्हणजे कोण? तर 1 म्हणजे ए आणि 2 म्हणजे कोण? तर बी. म्हणजे काय होईल विद्यार्थी मित्रांनो? A1 A2 B1 B2. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? दुसरं 32 कसं? तर 3 म्हणजे कोण? तर सी आणि 2 म्हणजे कोण? तर B. C1 C2 B1 B2.
13 म्हणजे ए म्हणजे कोण, 1 म्हणजे ए, 3 म्हणजे कोण तर सी, तर A1 A2 C1 C2. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? अशाच पद्धतीसाठी आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल बटन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.